संत बाळूमामांचा वालनेसवाडीत 15वा भंडारा उत्सव सांगता उत्साहात, हजारो भाविकांच्या उपस्थितीत भंडाऱ्याची उधळण. मिरजेतील वालनेसवाडी या ठिकाणी संत बाळूमामा यांचे मंदिर आहे. या ठिकाणी दरवर्षी भंडारा उत्सवाचं आयोजन केलं जातं. यावर्षी 15वे भंडारा उत्सवाचं वर्ष होतं. 24 डिसेंबरपासून 15व्या वर्षाची भंडारा उत्सवाला सुरुवात झाली. 7 दिवस भजन, कीर्तन, अखंड वीणा असे विविध कार्यक्रमांचं आयोजन मंदिराच्या वतीनं करण्यात आलं होतं. 7 दिवस संत बाळूमामा मंदिरामध्ये भंडारा उत्सव हा चालू होता. वालनेसवाडीतील संत बाळूमामा हे जागृत देवस्थान म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. गेली 15 वर्ष या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्ये भंडारा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या ठिकाणी संत बाळूमामा हे स्वतःहून आले असून त्यांचे अस्तित्व या मंदिरामध्ये दिसून येतं. दुपारी भंडाऱ्याचा महाप्रसाद झाल्यानंतर संध्याकाळी 7 वाजता संत बाळूमामा यांची आरती होऊन भजनाला सुरुवात झाली. यावेळी हजारो भाविकांनी भजनाला उपस्थिती लावली होती. रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास संत बाळूमामा यांचा भंडारा उत्सवाची सांगता करण्यात आली. यावेळी भंडाऱ्याची उधळण ही सर्व भाविकांच्यावर करण्यात आली. या भंडाऱ्यात भक्त भाविक पिवळे होऊन सोन्यासारखे दिसत होते आणि भंडाऱ्याची उधळण करत मोठ्या प्रमाणामध्ये हजारो भाविकांच्या उपस्थितीत सांगता झाली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.